डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
ब्रह्मा विष्णू महेश
ब्रह्मा विष्णू महेश त्यांना देव मानणार नाही
यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही
मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही
किंवा त्यांची उपासना करणार नाही
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
मी गौरी गणपती
मी गौरी गणपती
इत्यादी हिंदू धर्मातील
इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही
कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
देवाने अवतार घेतला
देवाने अवतार घेतला
यावर माझा विश्वास नाही.
यावर माझा विश्वास नाही.
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय.
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय.
हा खोटा आणि खोडसा प्रचार आहे
हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो.
असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही.
मी श्राद्ध पक्ष करणार नाही.
पिंडदान करणार नाही.
पिंडदान करणार नाही.
मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध
मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध
किंवा खोटे बोलणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी दारू पिणार नाही.
मी दारू पिणार नाही.
प्रज्ञा, शील आणि करुणा
प्रज्ञा, शील आणि करुणा
या बौद्ध धर्माच्या
या बौद्ध धर्माच्या
तीन तत्वाची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करेन.
तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करेन.
माझ्या जुन्या मनुष्य मात्रा व बुद्ध धर्माचा स्वीकार करतो.
माझ्या जुन्या त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो.
तोच सधर्म आहे अशी माझी खात्री पटली आहे.
तोच सद्धर्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
इतपर बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे
इतपर बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे
वागेन, अशी असे प्रतिज्ञा करतो.
जर आपल्या बाजूची महिला किंवा आपल्या एरियातल्या महिला काही हिंदू धर्म संस्कार करत असतील तर त्याला सुधरवणं आपलं काम आहे. भांडण किंवा वाळीत टाकणं हे नाही. त्यांचं कुठे चुकत आहे हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आज ह्याच दिवशी आपण दुसरं काही न करता बाबासाहेबांनी जे काही आपल्यासाठी केलेलं आहे त्याचं वाचन मनन होणं खूप महत्त्वाचं आहे. सध्याचा काळ खूप खराब आहे. जर तुम्ही आपला धम्म पाळला नाही, बाबासाहेबांचे विचार आचरणात आणले नाहीत तर आपल्याला पूर्वीचे दिवस यायला काही वेळ लागणार नाही. सगळ्या बाजूने आपल्यावर अन्याय होत आहे. तुम्ही आपण स्वतः आणि आपल्या मुलांना जर सशक्त कराल आणि या मनुवादी संस्काराबरोबर लढण्याची ताकद द्याल, त्यांच्यावर चांगले संस्कार कराल, आपल्याला कोणाचेही विचार घेण्याची जरूरत नाही. आपल्याला आपल्या बाबासाहेबांचे विचार इतके समृद्ध आहेत की आपण त्याच्यावर कित्येक क्रांत्या करू शकतो आणि आपलं अस्तित्व निर्माण करू शकतो असं मला प्रतिज्ञाप्रमाणे आपण वागत आहोत का हे पहा आणि धम्माच्या बौद्ध धम्माच्या आठ अष्टांगी मार्गाचा उपयोग करा. एवढं म्हणून मी माझं भाषण संपवते. मी आशा करते की मी काही दोन शब्द बोलले आहेत ते तुम्हाला आवडले असतील. तुम्ही मला ह्या विजयादशमी आणि धम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी बोलवलात त्याबद्दल मी संस्थेचे आणि सर्वांचे आभारी आहे. भंतेजींना परत एकदा नमन करते. Thank you. Jai Bhim.